नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विदेशी पाहुण्यांनाही लोकदैवत जेजुरी खंडोबा देवाची या पडतीया भुरळ, भंडारा खंडा ठरतात आकर्षणाचा विषय. भारतीय लोकदैवत आणि महाराष्ट्र राज्याचे कुलस्वामी असलेल्या जेजुरी खंडोबा देव आणि गड भंडारा लोकपरंपरा तसेच प्रसिद्ध ऐतिहासिक खंडा तलवारीचे केवळ राज्य देशातच आकर्षण नसून जगातील विविध देशातील विदेशी पर्यटक भाविकांनाही आकर्षण असल्याचे चित्र जेजुरी गडावर आता पाहण्यास मिळत आहे.
This place is so lovely. Everyone was so kind when we were coming up. We got a warm welcome, and we especially got to see the Jejuri, which I was really excited about. And you got to hold it, right?
The knife was so beautiful. When I touched it, I felt it inside. And it was a beautiful place. And the yellow powder is recognized as a gold, is the most amazing thing I ever seen.
इतकेच काय तर नुकतीच दक्षिणा पेटी मोजताना अमेरिकन चलनाची नोट दक्षिणा स्वरूपात आढळून आली. काही वेळेस पेटीत विविध देशाच्या नोटा, डॉलर ही आढळून येतात. देवसंस्थान अशा देणग्या अथवा नवसाच्या वस्तू संग्रहित करायच्या विचाराधीन असल्याची माहिती देवसंस्थान व्यवस्थापक भाटे यांनी दिली. नुकतीच भेट दिलेले जोडपे अमेरिका येथील ओरिएंडा फ्लोरिडा येथील M I T Sloan school व्यवस्थापिका आणि प्रख्यात voice actor professor Sandra Krasa B K and Ramesh B K यांनी खंडोबा देवाचे दर्शन घेतले आणि येथील देवसंस्थांच्या पत्र्याच्या पेटीत ठेवलेल्या बेचाळीस किलो वजनाची ऐतिहासिक तलवार महाखंडाही हातात घेऊन पाहिला. सँड्रा क्रासा आणि रमेश बीके यांनी धन्यता मानत मंदिरातील तलवाराबद्दल आश्चर्य व्यक्त केले. इतकेच नव्हे तर मंदिरातील पिवळ्या धमक भंडारा सोन्याचे प्रतीक असून जगातील भंडारा उधळून आनंद व्यक्त करणे हे असे फक्त एकच अद्भुत ठिकाण असल्याचे सांगितले. येथील धार्मिक विधी परंपरा सर्व काही आनंद दर्शवतात असेही त्यांनी म्हटले आहे. येथील रिवाजानुसार बायकोला कडेवर घेऊन आनंद व्यक्त केला जातो आणि देवाची प्रार्थना संसारासाठी केली जाते. यावेळी दे त्यांनी आप- आपल्या पत्नीस कडेवर घेऊन देवाची प्रार्थना करत आनंद व्यक्त केला.
देवसंस्थांच्या वतीनं P R O Sagar Godse, Balu Khomne आणि भाटे यांनी त्यांचं स्वागतही केलं. जेजुरी खंडोबा संदर्भात जर्मनी हँडलबर्ग युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर आणि ख्यातनाम इतिहास संशोधक कैलासवासी डॉक्टर गुंतूर सोनथायमर यांनी पंधरा वर्ष राहून खंडोबा हंटिंग गॉड हा जागतिक प्रबंध लिहिला आणि लघुपटाची निर्मितीही केली. याशिवाय रशिया, फ्रान्स, जपान, नेदरलँड या देशातून हा लघुपटही त्यांनी प्रसारित केला. याच देशातून प्रत्येक वेळेस पर्यटक पाहुणे येत असतात, खास करून जेजुरी दर्शन घेत असतात. परंतु जागतिक वारसा लाभलेल्या गडावरील तलवार मात्र अद्यापही पत्र्याच्याच पेटीत असून मेघडंबरी अथवा देश विदेशी भाविक पर्यटक यांना हिंदी, इंग्रजी, अन्य विविध भाषेत माहिती देणारे फलक उभारण्यात विश्वस्त कमिटी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येते. जाहिरातबाजी, पोस्टरबाजी आणि राजकीय मंत्र्यांना भेटण्याची चमकोगिरी करण्यात मग्न असणारे विश्वस्त केव्हा उघड्या डोळ्यानं खऱ्या अर्थाचा विकास करतील याकडे मात्र आता सर्वांना लक्ष द्यावे लागेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.